So hello guys, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय नगर इथे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ व श्री क्षेत्र कानिफनाथ मढीला चाललोय. तर भरपूर दिवसातून जाण्याची इच्छा होती पण जायला काय भेटला नाही. तर फायनली आज प्लॅनिंग झाला आमचा आणि निघतोय आता, लगेचच निघतोय कारण बाकी मंडळी थांबले तिकडे पुढे थांबले. तर जो कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कारण आपले वन के सबस्क्राईब लवकर लवकर आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर प्लीज जो कोणी नवीन असेल ना त्यांनी पहिले व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर चला आम्ही निघतो लगेच मढीला.
बोला कानिफनाथ महाराज की.
ए लॉक केलंय गाडी
हॅलो,
उम्या बाय.
आवाज नाही काय?
तर पोचलोय आता आम्ही माळशेज घाटामध्ये. उम्या भाई आहे सोबत आपल्या. काय उम्या? कारण मागच्या वेळेस आलतो तेव्हा उतरलेलो, पण मागे उतरलो दर्शन घेण्यासाठी.
हा, हवा काय मस्त थंड हवा आहे.
आता मस्तपैकी एक फोटो बिटो घेऊ आता इथं. नाही काय बाय, चल आजी कुठं आता, चल मग आलोच नको देऊ. हो मल्हार भाऊ चला चला या, निसर्ग निसर्गाचा
या.
जय श्रीराम, जय बजरंगबली.
आस्वाद घ्या. जय जय बजरंगबली. आणि विचारायला काय खाला नाही घेऊन आलो आपण काहीतरी खे बाई शरदची पोच बघू आता कशी. मल्हार भाऊ मस्त हवा भारी सुटले बरं का. हा भारी छान अशी हवा सुटली, थंडगार.
हे काय तिकडून फोटो काढता आमचा खालचे.
कुठून कालशा
काचाचा बनवते का कुठं बनवते?
खाली म्हणजे याच्या खाली जाऊ का?
मग ते आहे ना का खालचे बनवायचे ना असं
तो बेकारी
होईल आता तो, अजून दहा वीस वर्ष लागतील बनायला.
थोडासा परत लांब यायचा वाटला त्या
हो
बायका पोरा पोरा बिरा.
पोरा बिरा मोठी होतील तिची तोपर्यंत.
असा बनवला तरी होईल ना मस्त याला जोडून.
आदन तरी असं द्यायला रे, म्हणजे वरच्या वर असं यायला मी लांब.
तर फायनली फोटोशूट झाला आमचा. आता निघालो आम्ही पुढच्या प्रवासाला. तर चला लगेचच बसू गाडीत आणि निघू. काय करतो, फोटो काढायचे?
रुपया नंबर घे ना माझा पण पाठवा माझ्या व्हॉट्सअपला.
हा चला आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती
हे रे पाठव. मोरया मोरया.
गाणी लावा ना जरा काहीतरी.
आदेश
आदेश.
उमेश बाबा की
उमेश बाबा की जय. उमे भाऊ गाणी बिणी लाव जरा.
उमेश
हे गाणी लाव ना अजित.
याला गाणी लावायला पण तुम्हाला सांगायला लागतं.
गाणी लावायला रेंज कमी आहे रे इकडं.
हे बघ चार्जर गरम किती आहे
रेंज कमी आहे ना.
गरम नाही व्हायला काय ते काचा लावले.
हो ना.
हे आता कुठं म्हणजे आपल्याला
आता आले पटा.
आता आले
आता डायरेक्ट आले फाट्याला नाश्ता करायला, कारण भूक भरपूर लागली आम्हाला.
अरे या इथं खाली याच्यावर चला, आळे फाट्याला लांब आहे अजून.
काय खायचं आज? काय काय खायचं?
लय लांब आहे. आले होते पटा चला जरा चला.
आता वेळ ना.
यो इथं खाली याला
हे अजून किती तास लागला आपल्याला जायला?
बनकर फाट्यावर चला ना, त्या
यायला मला हा बंद कर वाटव एक नंबर एक हा, मस्त मा
तो त्या हॉटेलला चला नाश्ता करू ना.
उमेश भाऊ खाता का नेता?
नेता नेता
नेता खाता नाही.
एखादी पिता.
एकांती पिता का सगळं कमी झालं तो एकांती पिता.
जायचं नाही तिथं.
चला आता नाश्ता वगैरे करून घेतो आम्ही, कारण भूक लागली आम्हाला भयंकर अशी.
निलेश सांबरे आहे ना, निलेश सांबरे त्याच्या नावाला दोन वर्ष काढलं तुम्ही.
तर गाईज आता आम्ही पोहोचलोय पारनेरमध्ये आणि पारनेरमध्ये एक भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथे आम्ही पोहोचलोय आता. आणि बघू शकता ऊन पण भरपूर झालंय, कारण बारा साडेबारा वाजले आता जस्ट. आणि हा बघा भव्य असा मंदिर आहे. तर जातोय आता ना, लगेच दर्शन घेतो, दर्शन घेतलं लगेच निघणार आम्ही. तर चला आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो डायरेक्ट मढीला. पहिले त्याच्या अगोदर जाण्याचं वृद्धेश्वर मंदिर ना, आणि नंतर छोट्या गडावर, नंतर मोठ्या गडावर. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये आणि बघत राहा. आमची गाडी लावली त्या साईडला आणि गाडीचे मालक उमेश भाऊ वांगर.
अरे इथून ना
अरे उम्या.
उमे अरे मागे घ्या आता. सो गाईज आता आम्ही जागा चेंज केले. मल्हार भाऊ मागे गेलाय. मल्हार भाऊ बसून बसून पुढे बसून थकले. आणि आता आम्ही चाललोय चांगदेवीच्या महालावर. बघू शकता पुरातन कालिक महाल आहे. घे घे रिवर्सला घे.
हे योगा डॅम आहे काय रस्ता आहे का डॅम आहे?
हा इकडनं रस्ता आहे. तो गाईज आता पोचलोय आणि बघू शकता हा आहे चांगदेवीचा महाल. एकदम भारी वाटतं इकडे आला. आणि संध्याकाळी गर्दी असते, दुपारी कोण असतं एवढा, कारण आम्ही आलो दुपारी तर वाजल्यात दीड दोन वाजल्यात. तर चला आतमध्ये बघू आता कोण आहे कोण नाही ते.
पूर्ण दगडाचा बनलेला आहे आणि भरपूर वर्ष आले. हा बघा, मला रे चला लवकर. हा C I D officer, हीच एंट्री, इकडे एंट्री ना आमची. इथं यायची सेकंड वारी ना, किती पहिलं आलतो हे सेकंड वारी, Second time आहे आता आमचं.
This is our second time.
तर नगरला आल्यावर मी इथे येतोच येतो. हा बघा, हा हो मल्हार भाऊ
आणि चिल्लर होती ना गाडीत सगळी दोन चार रुपये.
इकडे लॉक लावलाय.
आहे ना, काय करते, काय करते?
या ठिकाणी इथे
दोन लोक
मकबरा आहे. चला,
ब्लॉकरला पुढे घे.
हा आहे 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 मस्त वाटतात एकदम भारी.
बोले ना.
या साईडून एंट्री इकडं.
चल चल.
बाबा.
मी काय इथं उभी ना.
हा बघा,
इथून खालच्या रस्त्याने जाऊ. तो रस्ता जातो कुठं?
हे रुपये आता तू थांब ना असे.
हा आहे चांगदेवचा महाल.
खाली ब्लॉक मध्ये घ्यायचं.
ए चल ना, चल चल, एकदम अंधार इथे.
असते या.
उम्या बाय, टॉर्च नको लावू, काहीच दिसत नाही.
तो लावू का?
हा बघा,
तुला आज काय आले बाप.
ए असली अरे
अरे नाही काय आले डोक्यात लागेल.
पोहोचलो आता. मस्त. आणि इकडनं बघा कशी प्लेस वाटते, एकदम भारी. का डोक्याला लागला असतं तुमच्या.
टॉर्च चालू आहे.
मला काहीतरी माहिती सांगा.
Hi guys, we are reaching in uh, Pathardi at the Chand Bibi Mahal. Chand Bibi, which is known as a freedom fighter, fought against English government, British government, and the place is uh, such a beautiful, very pleasant.
मस्त जबरदस्त वाटलं आम्हाला. आणि पूर्ण गोल आहे एकदम. हे बघा या साईडला हा बघा, भरपूर टाइम झाला, निघतो आता. मस्त बघून घेतला. हे कुठं आहे आता? आता कुठं आहे आपलं डायरेक्ट?
तो आता मढीला मढीला
आता डायरेक्ट मढीच्या देवलावर जाणार आम्ही. नाही, पहिले वृद्धेश्वर मंदिरावर जाऊ ना, मग मढीला दादा श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिरावर जाणार आहे, त्याच्यानंतर श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ मंदिर.
नाही नाही अरे मढी श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर.
दोन्ही दर्शन झालं का रिटर्न आपण घरी.
जाताना पहिले आपण थोडा नाश्ता करूया, नाही तर जेवण करू.
नाश्ता बिष्टा करू ना, नाश्ता जेवण वगैरे काहीतरी होईल आता आपल्या. पण भारी प्लेस भारी इकडची, का मजा आली.
त्याच्यानंतर
हा
इकडे गरमी वगैरे नाही होत पण.
गरमी नाही होत, पण थंडी भरपूर आहे माहित आहे ना, नगरची थंडी.
हा
सरबत सरबत खान का मकबरा
Khan's tomb. The Museum of Salabat Khan Dusra was built by himself during his lifetime, uh, lifetime to provide a burial place for him and his wife, a great statesman respected and loved by the people of Ahmednagar, was appointed minister in fifteen seventy-nine during reign of many beautiful buildings representing Ni- Nizamshahi style of architecture in Ahmednagar and its vicinity are credited to Salabat Khan. This tomb, dated to later half of the sixteenth century, is locally popular as Chand Bibi Ka Mahal, and it is located on a small hill and commanding a view of the surrounding countryside.
मस्त भाऊही माहिती सांगितलेली आहे या मकबराची, म्हणजे कोणाचा होता कोणाचा नाही, पण इंग्लिश मध्ये सांगितले. भारी मस्त वाटलं भाऊ, एक नंबर. चला तर निघतो आता आम्ही.
टाळ्या टाळ्या.
आता टाळ्या वाजवा जरा भाऊंसाठी, टाळ्या वाजवा.
त्याने केलेलं आहे. सर्वांनी खान मंदिरात आहे.
हा त्याही बनवलेलं आहे.
ती बायको आहे.
हो नाही, त्याला ते यांनी
उमेश भाऊ कुठे आहे?
हा
चल ना मग.
मढीला चाललोय.
पिक्चरचं बांधलेलं आहे.
इकडे गाडी लावली आपली. आणि एवढी गरमी आहे डोक्याला, बसून दे लवकर गाडीत. सो चलो गाइस, अभी निकलते हम लोग मढी दर्शन.
आवाजच नव्हता येत. मग काय मग
चला आले का सगळे?
चालेल मग.
चला निघू आता. एसी बीसी लाव जरा.
पोरगीला होता घ्या हा बाईकडून.
तर गाईज आता आलो आम्ही वृद्धेश्वर मंदिर, जस्ट पोहोचलोय आता. आता इथे महादेवाचं मंदिर आहे, तिथून दर्शन घेऊन डायरेक्ट आम्ही वरच्या गडावर जाणार. थोडाफार नाश्ता पाणी होईल आपलं, बघू आता कसं काय ते. हा भरपूर प्राचीन मंदिर आहे.
वृद्धेश्वर मंदिर. पहिलं दर्शन आपलं इथं होतं, नंतर मच्छिंद्रनाथ गड आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आपला कानिफनाथ गड.
हे मागे बघ, ब्लॉग चालू आहे.
उमेश भाऊ काय बोललो?
आणि भाऊचं दर्शन करून.
चला क- इथं चपला वगैरे काढू आपण आता. मंदिरात जाण्याच्या अगोदर चपला काढून आणि हातपाय धुवायला लागतात. पाय असायला लागतो बाबा, भरपूर गरम आहे. आणि हा बघा, हा मंदिर आहे. अं, पुढे प्रवेशद्वार आहे या साईडून. नमः शिवाय. आणि ही एक धुनी आहे, ते बारा महिन्याचा पेटलेलेच असते. हे बघा, ओम नमः शिवाय. चला आता दर्शन वगैरे करून घेऊ आपण. ओम नमः शिवाय. तर गाईज आता इकडचं दर्शन झालं आमचं. आता थोडाफार नाश्ता वगैरे काहीतरी करू आम्ही आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जाणार मढीच्या गडावर. तर दोन्ही गडांचं दर्शन घेणार आम्ही. तर चला गाईज ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा अजून ऊन आहे, भरपूर ऊन पडलंय आता. आमची गँग गेले पुढं. सो गाईज फायनली आम्ही आता पोहोचलोय मोठ्या गडावर, अं, श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ गडावर पोहोचलोय. आणि आज आहे अमावस्या आणि अमावस्या असल्या कारणाने एवढी गर्दी आहे. दर्शन भेटेल का उभ्या नाही आपल्याला? हा आता बघू, गर्दी भरपूर आहे. दर्शन भेटतो, दर्शन भेटायला भेटणार आहे, पण गर्दी जास्त नाही, जास्त थांबायला लागेल आम्हाला.
सीन बघ मागचा किती खतरनाक.
मस्त ना? मग काय बोलतो?
काय बोलणार आता, दर्शन घेऊ आणि निघू घरी.
हा दर्शन होईल ना भाई, चांगलं होईल, का टेन्शन नाही. आपली अं, शहापूरची पब्लिक आली आटगावची. हा बघा,
भेल खाऊया,
हा फेमस भेल खाऊ इकडची, अहमदनगरची. हा मढीची फेमस भेल.
मढीची फेमस.
आणि बघू शकता भरपूर गर्दीच भरपूर आहे आणि क्लायमेट एक नंबर झाला आता.
काय झाला असं ना उद्या एकदा? हा, आता बरं वाटलं जरा, कारण गाडीमध्ये बसून बसून अं, वैतागलेलो. आणि इकडे चालले आमची खरेदी. उमेश भाऊने घेतले ताट देवासाठी, शाल वगैरे घेतले. निघायचं का?
थांब ना भाऊ, लोकांना जाऊ दे ना.
होईल ना त्यांचा, जाऊ पुढं पुढं असते. चला मला असते असते आपण जाऊ पुढं पुढं. आणि अं, त्या बाजूला तिकडं मंदिर आहे, हा बघा या साईडला. सो गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झालंय आणि आता निघलो आम्ही छोट्या कानिफनाथ गडाला. तर चला डायरेक्ट जाऊ तिकडे जाऊ. तेच मस्त वाटलं आम्हाला, दर्शन वगैरे झालं एकदम. आणि अजून आता वाटतंय अं, आठ वाजता, सात का साडेसात वाजता आरती असते. पण आता काय आरतीला आम्ही थांबणार नाही, कारण आरतीला आम्ही जाणार आहे त्या गडावर, जे आपले अं, कानिफनाथ मंदिर आहे त्या गडावर जाणार आहे. आणि इथं पण छानपैकी असं दर्शन झालं आणि खूप भारी वाटतं इथं येऊन. जर तुम्ही कोणी आले नसेल, पुन्हा एकदा सांगतो, तर तुम्ही इथं आवर्जून या, कारण नाथांची भक्ती एकदम अं, एकदम हे चांगले आहे आणि फुल पॉवरफुल देव ताकद. उम्या भाई, बाकी मंडळी आमची गेले ते आहेत ना तिकडं. तर तिकडचं दर्शन वगैरे झालं ते लगेचच निघणार आहे, कारण आज आम्ही थांबणार नाही. कारण अं, घरी जा जाता तर आम्हाला तीन चार वाजतील, रात्रीचे चार वाजतील ना होते, चार पाच वाजतील.
चार थांबले, दोन दिवस थांबलो अजून.
हा, दोन दिवस नको, आता जाऊ आम्ही. सो चलो गाईज, निकलते हम लोग अभी. हा बघा, हे गार्डन आताच झालंय, कारण पहिले अं, जेव्हा आम्ही आलतो मागच्या वर्षी तेव्हा काम चालू होता आणि आताच काम झालं आणि अजून काम बहुतेक बाकी आहे ह्या साईडला. आणि बघू शकता अजून म्हणजे लोक येतात, भाविक अजून येतात दर्शनासाठी. हे बघा, अं, दर अमावस्याला आणि एक सोमवती अमावस्या ती सहा महिन्यातून एकदा, अं, दोन वेळा येते. अं, एकदा येते ना वाटतं, सहा सहा महिन्यातून, सहा महिन्यातून एकदा येते, तेव्हा खूप गर्दी असते. आणि आम्ही पाडव्यालाच येणार होतो, पण पाडव्याला काही योग भेटला नाही आपल्याला यायचा, कारण अं, पंचमीला पण नाही आलो आणि पाडव्याला पण नाही भेटला. तर बोललो जाऊन द्या. काल मला फोन केला उमेशने, बोललो जायचे आपल्याला, तर योग आला चांगला आणि आलो आम्ही. तुम्ही पण या आवर्जून. काय उम्या भाई? हा बघा, आताच चालू आहे काम. सो गाईज, आता पोचलोय कानिफनाथ गडावर. तर चला, आरती चालू झाले आणि आता जातो दर्शनाला. उम्या होई तर नारळ फोडतो.
हा बघा हा गाडी. तर चला भेटू डायरेक्ट आरतीला. गर्दी भयंकर गर्दी, लाईनीला लागलो पण एक तास लागेल बहुतेक. आता आम्ही लागलो लाईनीला, मुखदर्शन करतो. लाईनच लाईन आहे, भरपूर लाईन आहे, गर्दीच गर्दी. तर चला गाईज, आम्ही आता दर्शन घेतो देवाचं आणि लगेच निघणार, जास्त काय थांबणार नाही. वाटेत जेवण वगैरे करू. पण आता मोबाईलची आपली बॅटरी लो झाले, चार्जिंग पण नाही घेऊन आलो. चला दर्शन घेतो पटापट.